आता मध्यंतरी लोक म्हणाली होती की मोदींनी मोदींनी संविधान बदलायला निघालेत, मोदी संविधान विरोधी आहेत. पण मला सांगा हो, या देशातले किती पंतप्रधान झालेत? एका तरी पंतप्रधानानं संविधान घेऊन ते आपल्या मस्तकाला लावलेलं बघितलं का? पण मोदीनं तर त्या संविधानावर मस्तक ठेवलं, ते संविधान मस्तकी लावलं आणि सांगितलं हा माझा राष्ट्रग्रंथ आहे, या ग्रंथावर माझा देश चालवायचा आहे. मग इतकी चांगली भूमिका घेणारा मोदी जर आपल्यासोबत असेल तर नेमकं काय करत आहे? काहीतरी अविचार पेरण्याचं काम चालू आहे. जिथं मोदी चुकणार तिथं आम्ही त्याच्या विरोधात जाणारच, कारण बाबासाहेबांची अवलाद ही असं कुणाचं काय खपवून घेणं घेणारी आहे. पण आपलं उगाच समाजाला उठवायचं, पेटवायचं, थांबवा जरा. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या जन्मदात्या बापापेक्षा प्रिय आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे जन्मदात्या बापापेक्षा प्रिय आहेत. बापानं जन्म दिला पण जगण्याचं सामर्थ्य आणि दिलेला घास हा बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. मग आम्ही आधी सांगतो, खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त बाबा तुझ्यामुळे. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेबांनी केलेल्या कामाची पोचपावती आहे. त्यामुळे त्यांच्या पुतळ्याबद्दल आम्हाला आदर आहे. जर ते चुकीच्या बद्दल हटवलं असेल तर हम तुम्हारे साथ है.